नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण घरी भाजलेल्या भाजणीची चकल्या बघणार आहोत. इथे मी साहित्य घेतलेलं आहे. 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी हरभरा डाळ, 1 वाटी मुळदा मुगाचा सोला, धने जिरं, 1 वाटी साबुदाणा आणि 1 वाटी पोहे. हे सर्व साहित्य आपण भाजून घेऊया. कमी गॅसवर भाजायचं आहे, जास्त लाल करायचं नाही आहे आपल्याला, फक्त थोडं थोडं गरम करून घ्यायचं आहे. तांदूळ पण आपल्याला तसेच भाजून घ्यायचे आहे. असे करता करता आपल्याला सर्व साहित्य हळूहळू भाजून घ्यायचे आहे. हे सर्व कमी गॅसवर भाजायचं म्हणजे आपले भाजणीतलं कोणताही पदार्थ जळणार नाही आणि आपल्या चकल्या कडवट किंवा जळकट अशा लागणार नाही. त्याच्यामुळे कमी गॅसवरच आपल्याला फक्त गरम होईल या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. हे बघा, मी सर्व साहित्य भाजून घेते. हळूहळू भाजून घ्यायचे सर्व साहित्य, धने जिरे हे सर्व. हे सर्व साहित्य भाजल्याच्या नंतर तुम्ही त्याला मिक्सरमध्ये किंवा आपल्या छोट्या आता नवीन घरगुती ज्या चक्की आलेल्या आहे त्याच्यावर तुम्ही दळून घ्यायचे. आपल्या चक्कीवर दळून घ्यायचं आहे. माझ्याकडे घरगुती चक्की आहे, त्याच्यामुळे मी आता हे थोडंसं थंड झाल्याच्यानंतर लगेच दळून घेते. हे बघा, मी आता पीठ चाळून घेतलेलं आहे. मला तुम्ही व्हिडिओ चालू करताना माझ्या लक्षातच नाही राहिलं, त्याच्यामुळे मी धने आणि हे ओवा आणि तीळ घालून घेतलेलं आहे मीठ. आता इथे मी तुम्हाला दाखवते, 2 चमचे तिखट घेतलेलं आहे, हळद घेतलेलं आहे, धनेपूड घेतलेलं आहे आणि थोडंसं धनेपूड एक्स्ट्रा घातलेलं आहे, कारण की चव छान येते. हे बघा, हे सर्व साहित्य आपल्याला कोमट पाण्यामध्ये मळून घ्यायचं आहे. चकलीचं भाजणीचं पीठ मळताना कोमट पाण्यातच भिजवायचं, म्हणजे त्याची कणी चांगली फुगते आणि आपल्या चकल्याही चांगल्या खुसखुशीत होतात. हे बघा, मी चकलीच्या साहाय्याने चकल्या बनवून घेतलेल्या आहे आणि आता थोडंसं तेलात तळून घेते. तेल हे आपलं कमी गॅसवरच ठेवायचं, जास्त फ्लेमवर तळायच्या नाही, म्हणजे आपल्या आतून कच्च्या राहतील आणि वरून लाल होतील, त्यामुळे कमी गॅसवरच तळायच्या. हे बघा, अशा प्रकारे आपल्या चकल्या तयार झालेल्या आहे. तुम्ही नक्की ट्राय करा, खूप आवडेल तुम्हाला या पद्धतीने केलेल्या चकल्या. अशाच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी लाईक करा, सबस्क्राईब करा.